नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडेमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनल सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, 10वी आणि 12वीचा निकाल लागलेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ आज घेऊन तुमच्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत घेऊन आलेला आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास करून कोणासाठी राहणार आहे ते पहिल्यांदा तुम्ही ऐकून घ्या. तर बघा, आता ज्या विद्यार्थ्यांची आता जस्ट 10वी झालेली आहे, 12वी झालेली आहे, म्हणजे ज्यांना 11वीमध्ये प्रवेश घ्यायचा असेल, फर्स्ट इयरमध्ये प्रवेश घ्यायचा असेल, किंवा ज्या विद्यार्थ्याचे पालक वर्ग किंवा अशा विद्यार्थ्याचे पालक वर्ग का ज्यांच्यावाले घरचे मुलं किंवा मुली आत्ता जस्ट 10वी झालेले आहे किंवा 12वी झालेले आहे, किंवा अजून एक महत्वाचं म्हणजे ज्यांच्यावाल्या नातेवाईकांकडे समजा आता असे काही विद्यार्थी राहतात ज्यांना स्पर्धा परीक्षेची सुरुवात आत्तापासून तयारी करायची असेल, भले ते विद्यार्थी फर्स्ट इयरमध्ये असो, सेकंड इयरमध्ये असो, किंवा अशा विद्यार्थ्यांनी आजपर्यंत स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला नाही, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी हा महत्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. आणि ज्यांना समजा जे स्पर्धा परीक्षेची तयारी आधीपासून करत आहे तशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ इतका इम्पॉर्टंट ठरणार नाही आहे. ज्यांना स्पर्धा परीक्षेची सुरुवात जस्ट करायची असेल अशा विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहिल्यांदा बघायचा आहे. मग आपल्याला या व्हिडिओमध्ये आज काय काय बघायचं आहे त्या मार्फत आपल्याला सविस्तर बोलायचं आहे. आजपर्यंत आपण जे 7 ते 8 वर्ष आपले झालेले आहे क्लास सुरू किंवा 9 वर्ष झालेले आहे, माझा अनुभव काय सांगितला आहे, जे जुनेवाले विद्यार्थी होते आणि नवीन विद्यार्थी होते या काळामध्ये कोण अग्रेसर राहू शकते स्पर्धा परीक्षेमध्ये, याच्याबद्दल सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जसं तुम्हाला सांगितलं आहे, तुम्हाला हेडिंग दिसत असेल, या दोन टॉपिक तुमच्या समोर आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी केव्हापासून करायला पाहिजे, 10वी 12वी नंतर काय करायला पाहिजे, म्हणजेच काय, ज्यांची जस्ट आता 10वी झालेली आहे, 12वी झालेली आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी खास करून हा व्हिडिओ राहणार आहे. त्यांच्या पॅरेंट्ससाठी सुद्धा हा व्हिडिओ मोलाचा ठरणार आहे. जर तुम्ही 10वी झालेली नसेल, 12वी झालेली नसेल किंवा त्या व्हर्च्युअल तयारी झाली आहे तुमची ऑलरेडी, तर पहिल्यांदा तुम्ही तशावाल्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून तुम्ही त्यांना सपोर्ट करू शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 10वी 12वी नंतर तुम्ही काय करू शकता. 10वी 12वी नंतर एक तर लक्षात ठेवा, बऱ्याचशा मुलांना किंवा पॅरेंट्स वर्गांना असं वाटतं त्याच्यामध्ये का आपला विद्यार्थी किंवा आपला मुलगा हा 10वी किंवा 12वीच्या नंतर त्यांना इंजिनिअरिंगकडे वळायला पाहिजे. काही जणांना वाटते नाही बा आपल्या घरचा जो मुलगा आहे किंवा मुलगी आहे त्यांना असं आपल्या मेडिकल फील्डकडे वळायला पाहिजे. इंजिनिअरिंग करून तुम्ही पूर्ण स्पर्धा परीक्षा येत असेल तर तो तुमचा मूर्खपणा राहणार आहे, कारण तुम्ही इंजिनिअरिंगमध्ये एवढा तुम्ही टेन्शन घेऊ घेऊ अभ्यास केला आहे आणि शेवटी करत काय तुम्ही स्पर्धा परीक्षा. स्पर्धा परीक्षेचे विषय हे वेगळे राहते, इंजिनिअरिंग वाल्यांचे सब्जेक्ट हे वेगळे राहणार. आता जर तुम्हाला स्पर्धा परीक्षाच नेमकं करायचं असेल तुम्हाला काय काय करता येते हे पहिल्यांदा समजून घेऊ आपण.
जसं याच्यामध्ये तुम्हाला 12वीच्या नंतर आता काही जणांचं आर्ट्स वगैरे राहते, काही जणांचं कॉमर्स राहते, अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण माहिती बघायची आहे. तर बघा आता ज्या मुला मुलींचं समजा 12वी झालेलं आहे किंवा 10वीच्या नंतर तुम्ही आता फर्स्ट इयर मध्ये जर ऍडमिशन घेत असेल, सॉरी 10वीच्या नंतर तुम्ही जर 11वी मध्ये प्रवेश घेत असेल तर तुम्ही आर्ट निवडू शकता किंवा कॉमर्स निवडू शकता किंवा सायन्स निवडू शकता. काही निवडलं तरी काही हरकत नाही. तर तुम्हाला ऍडमिशन कुठं करायला पाहिजे याच्याबद्दल सुद्धा आपण सांगणार आहोत. पण आता लक्षात ठेवा, 12वीच्या नंतर जे 12वी आता पास झालेले विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी आता पुढे काय काय करता येते. आता लक्षात ठेवा, जसं मी तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये एक तर तुम्ही बीए ला प्रवेश घेऊ शकता. एक तर काय राहणार आहे 12वीच्या नंतरसाठी तुम्हाला काय सांगितलं याच्यामध्ये, एक तर बीए घेऊ शकता तुम्ही, किंवा दुसरा घटक म्हणलं तुमच्यासाठी एक काय राहणार आहे, बीकॉम राहणार आहे, एक तर बीकॉम किंवा तिसरा पर्याय म्हणलं तर काय राहणार आहे, बीएससी राहणार आहे. हे तीन पर्याय सर्वात जास्त चालणारे आहे सध्याच्या कंडिशन मध्ये, बरोबर आहे. चला मग आता लक्षात ठेवा, बरेचसे विद्यार्थी का पुढचा प्लॅनिंग म्हणजे काय, एक तर राहणार ते इंजिनिअरिंग कडे वळणार आहे ते, किंवा मग एकतर काय राहणार ते मेडिकल फील्ड कडे वळणारे विद्यार्थी राहते, किंवा बाकीचे अजून याच्यामध्ये फॅकल्टी भरपूर सारे राहते. आता तुम्हाला लक्षात ठेवा करायचं काय, स्पर्धा परीक्षेकडे जर तुम्हाला वळायचंच असेल इंजिनिअरिंग मेडिकलचा विषय डोक्यातून काढून टाका, ठीक आहे. आता लक्षात ठेवा, स्पर्धा परीक्षेत तुम्हाला वळायचं असेल तर स्पर्धा परीक्षेमध्ये सब्जेक्ट कोणते राहते हे तुम्हाला कळलं असेल. जसं याच्यामध्ये GK GS मध्ये राहते इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, विज्ञान, पॉलिटी वगैरे अशा सर्व सब्जेक्ट तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे स्पर्धा परीक्षेमध्ये. जर तुम्हाला स्पर्धा परीक्षाच करायची असेल तर तुम्ही बीएससी घेऊन डोक्यावर कशाला टेन्शन द्यायला लागले. त्या बीएससी मधलं प्रॅक्टिकल तुम्हाला इथं जीवनाच्या संपर्कात काही गरजेचं पडत नाही, उपयुक्तच नाही ते. बीएससी करू शकता तुम्ही, पण बीएससी करता करता तुम्ही काय करणार आहे, काही बेनिफिट सुद्धा आहे बीएससी करण्याचं, असं काही नाही यामध्ये काय लॉस झालाच पाहिजे म्हणजे लॉस होईलच असं काही याच्यामध्ये नाही आहे. पण लक्षात ठेवा, बीएससी करता करता तुम्हाला ट्युशन सुद्धा लावावं लागते, मग कॉलेज सुद्धा डेली करावं लागते. म्हणजे तुमचा दिवसामधला अर्धापेक्षा जास्त वेळ हे तुमचं कॉलेज करण्यामध्ये जाते आणि त्याच्यावर ट्युशन करण्यामध्ये वेळ जाते. नंतर बीकॉम जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही सीए ची तयारी करू शकता, मग ते पुढचं प्लॅनिंग आहे. मग तुम्हाला सीएच करायचं असेल तर मग स्पर्धा परीक्षेकडे वळूच नका असं सुद्धा राहते त्याच्यामध्ये, कारण याच्यामध्ये तुम्ही बीकॉम करता करता सीए ची तयारी करत असेल तर म्हणजे यामध्ये अजून एक्स्ट्रा वेळ जाऊ शकते, त्याच्यामुळे तुम्हाला स्पर्धा परीक्षेला वेळ देता येणार नाही. स्पर्धा परीक्षा करायचं असेल तर हे दोन गोष्टी इथं कॅन्सल करावं लागणार आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल तर अजिबात इंजिनिअरिंगकडे जाण्याची गरज नाही, मेडिकलकडे सुद्धा जाण्याची गरज नाही. मग आता एकच पर्याय उरला, ते म्हणजे कोणता, बीए. स्पर्धा परीक्षेमध्ये जर तुम्हाला उतरायचं असेल तर सर्वात चांगलं राहणार तुमच्यासाठी फर्स्ट इयर वाल्यांसाठी BA ला प्रवेश घेणे. मग BA ला प्रवेश घेता घेता तुम्हाला आता लिटरेचर वगैरे हे सब्जेक्ट घेण्याची काही गरज नाही आहे. जे स्पर्धा परीक्षेमध्ये सब्जेक्ट राहते ते सब्जेक्ट कॉलेजवाले देत नसेल तरी सुद्धा जबरदस्तीने घेणं. मग कोणते सब्जेक्ट राहते त्याच्यामध्ये? भूगोल झाला, इतिहास झाला, आता याच्यामध्ये विज्ञान तर तुम्हाला भेटणार नाही आहे, नंतर इतिहास झाला, नंतर पॉलिटी झाला, अर्थशास्त्र झाला, अशा टाईपचे सब्जेक्ट घेऊन तुम्ही काय करू शकता, BA पूर्ण करू शकता. समजलं इथपर्यंत? म्हणजे स्पर्धा परीक्षा जर तुम्हाला तयारी करायची असेल तर सर्वात IMP तुमचं ग्रॅज्युएशन कशामध्ये झालं पाहिजे, BA मध्ये झाला तर तुमचा बेनिफिट होते. असं काहीच नाही, इंजिनिअरिंग करून सुद्धा मुलं याच्यामध्ये UPSC तयारी करतात, राज्यसेवेची तयारी करतात, MPSC तयारी करतात, पण कसं राहते ते सब्जेक्ट त्यांना अनोळखी वाटते. मग बेनिफिट आत्तापासूनच, कारण की नवीन पिढी कशी आहे, नवीन पिढीची तयारी आत्तापासून चालू आहे. बरेचसे असे विद्यार्थी आहे, आता जवळपास मला 8 ते 9 वर्ष झालेला आहे क्लास घेता घेता, 8वी पासूनचे विद्यार्थी येतात, 10वीच्या नंतर सुद्धा विद्यार्थी येतात, लग्न झालेले सुद्धा विद्यार्थी राहतात. पण लक्षात ठेवा, आता काळ बदलत चाललेला आहे. मग ज्यांना लागायचं असेल, कॉम्पिटिशन मध्ये टिकायचं असेल तर तयारी तुम्हाला आत्तापासून करावं लागेल. स्पर्धा परीक्षेची सुरुवात करायची असेल तर हीच वेळ राहणार आहे. 10वीच्या नंतर आणि 12वीच्या नंतर तुम्ही जर आत्तापासून तयारी करत असेल तरच या स्पर्धा परीक्षेच्या या युगामध्ये तुम्ही टिकू शकता. जर तुम्ही म्हणसाल याच्यामध्ये नाही सर आम्हाला काय करायचं आहे, 3 वर्ष कॉलेजमध्ये एन्जॉयमेंट करायची आहे, एन्जॉयमेंट करणाऱ्या विद्यार्थ्याचं काहीच खरं नाही आहे. किंवा विद्यार्थ्यांना असं सुद्धा वाटते नाही सर आम्हाला BSc करताना, BCom करताना किंवा BA करताना रेग्युलर कॉलेज करून आम्हाला काय करायचं आहे, याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे. होऊ शकते, पण जेवढा पाहिजे तुम्ही याच्यावर फोकस करू शकत नाही. कशामुळे? तुमच्या कॉलेजमुळे. त्याच्यामुळे मी तुम्हाला काय सांगत आहे, जे तुम्ही कॉलेजचे स्वप्न एन्जॉयमेंटचे बघत आहे त्याच्यावर थोडंसं काय करा, दुर्लक्ष करा. एकच महत्वाचा मुद्दा काय राहणार आहे, कॉलेजकडे दुर्लक्ष करा. मग आता कॉलेजकडे दुर्लक्ष करायचं असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे? जसं जर तुम्ही म्हणसाल बुवा सर सांगितलं तुम्ही BA, मग आता प्रवेश कुठं घ्यायचा? सरळ सरळ माझं म्हणणं आहे, तुम्ही BA ला ऍडमिशन करताना कुठं घ्या, मुक्त विद्यापीठामध्ये ऍडमिशन घेऊन घ्या. प्रत्येक मोठ्या मोठ्या गावामध्ये विद्यापीठात कॉलेज सुरू झालेले आहे, प्रत्येक मोठ्या शहरामध्ये सुद्धा तुम्हाला ते कॉलेज भेटून जाते. त्या ठिकाणी तुम्हाला कॉलेज पूर्ण दिवसभर करायची गरज नाही आहे, डायरेक्ट परीक्षेला जाता येते. आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जे इकडं सब्जेक्ट राहणार आहे स्पर्धा परीक्षेमध्ये तेच सब्जेक्ट तुम्हाला काय करायचे आहे, निवडायचे आहे. असं केल्याने तुमचा फायदा असा होणार आहे, तुम्ही जे इकडं शिकणार आहे तेच तुम्हाला तिकडल्या पेपरमध्ये जाऊन लिहायचं आहे. काहीही लिहा, इतिहासाबद्दल तुम्ही जे म्हणसाल ते लिहा, तुम्ही पास होणार. समजलं? चला मग आता लक्षात ठेवा, पुढची माहिती आपल्याला काय बघायची याच्यामध्ये, आता जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये जर तुम्हाला उतरायचं असेल तर तुम्हाला काय काय करायला पाहिजे असे फक्त तुम्हाला मी 5 मुद्दे सांगणार आहोत. ठीक आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये जर उतरायचं असेल, तयारी करायची असेल तर तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टीचा अनुभव असायला पाहिजे, तुम्हाला कोणत्या गोष्टी माहीत असायला पाहिजे, याच्याबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. पण त्याच्या आधी आपल्याला थोडंसं एक अनाउन्समेंट सांगायची आहे. अनाउन्समेंट अशी राहणार आहे, 10वी आणि 12वीच्या नंतर कोणाला जरी स्पर्धा परीक्षेत तयारीला सुरुवात करायची असेल, आतापासून जर तुम्हाला क्लास करायचा असेल तर लक्षात ठेवा, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या नवीन विद्यार्थ्यांसाठी आपल्या नवीन बॅचेस येत्या 3 जून पासून सुरू होणार आहे. आपल्या क्लासचं बेनिफिट काय राहणार आहे? आपला जो क्लास राहणार आहे दुपारी जवळपास 4 तासांचा क्लास घेत असतो आपण याच्यामध्ये. मग आता 4 तासांचा क्लास कोणता राहणार? हा MPSC साठी तुम्ही तयारी करू शकता, तलाठी लिपिकसाठी सुद्धा तयारी तुम्ही करू शकता आतापासून. याच्याच भरोश्यावर तुम्ही MPSC मधलं PSI साठी सुद्धा निवड करू शकता. किंवा मग आता तुम्ही नाही म्हणसाल आम्हाला PSI नाही, फक्त काय करायचं आहे, साधी पोलीस भरती द्यायची आहे 12वीच्या बेसवर, तरी सुद्धा काही हरकत नाही. या दोन्ही गोष्टीसाठी खास करून नवीन विद्यार्थ्यांसाठी आपण एका वर्षाची बॅचचा कालावधी आपला राहणार आहे, एका वर्षाची पूर्ण ही बॅच राहणार आहे सर्व नवीन विद्यार्थ्यांसाठी. ज्यांना प्रवेश घ्यायचा असेल त्यांना आपण वरचा नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे, चला आपल्या मेन मुद्द्यावर यायचं. आपल्याला काय करायचं सांगितलं तुम्हाला मी, 10वी 12वी नंतर तुम्हाला जसं स्पर्धा परीक्षेकडे वळायचं असेल तर तुम्हाला पहिल्यांदा ज्या स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे त्याचा वाला तुम्हाला अभ्यासक्रम हा माहीत पाहिजे. समजला? पहिला मुद्दा. आता बऱ्याचशा मुलांना असं वाटतं नाही सर आम्हाला काय करायचं, आता PSI ची तयारी करायची आत्तापासून, तर आमचा वाला 12वी झालेला आहे, आम्हाला 2 वर्ष तयारी करायची आहे, 2 वर्षाच्या नंतर आम्हाला फॉर्म भरता येते, हे बरोबर आहे. पण असे काही विद्यार्थी राहते त्यांना PSI बद्दल काहीच माहिती नसते. मग अशा वेळेस काय करायचं, तुम्ही आता स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं आहे MPSC ची असेल, पोलीस भरतीचं असेल, रेल्वे भरती असेल, बँकिंग असेल, नंतर SSC असेल, रेल्वे भरती असेल किंवा आर्मी भरती असेल, तुम्ही कोणतंही क्षेत्र निवडा. पहिला मुद्दा म्हणजे तुम्हाला स्पर्धा परीक्षेकडे जर वळायचं असेल तर त्या परीक्षेसंदर्भातचा अभ्यासक्रम कसा राहते किंवा आपण त्याला म्हणतो सिलेबस काय असतो, तो पहिल्यांदा तुम्ही गुगलवर सर्च करून किंवा युट्यूबवर सर्च करून पूर्ण सिलेबस काढून ठेवायला पाहिजे. त्या सिलेबसमध्ये तुम्हाला कोणते कोणते सब्जेक्ट आहे, किती किती मार्कासाठी विचारले जाते, परीक्षेचा पॅटर्न, पेपरचा पॅटर्न काय असतो, हे तुम्हाला पूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. समजलं इथपर्यंत पॉईंट? काय सांगितलं तुम्हाला, ज्या स्पर्धा परीक्षेत तुम्हाला तयारी करायची आहे त्याचा पहिल्यांदा तुम्ही काय करा, अभ्यासक्रम बघून घ्या, म्हणजे सिलेबस बघून घ्या, त्याच्यानंतरच स्पर्धा परीक्षेकडे वळा.
चला, पहिला मुद्दा सर्वांना समजला असेल, अभ्यासक्रम बघायचा आहे. नंतर अभ्यासक्रम बघितल्याच्या नंतर तुम्हाला जर तो अभ्यासक्रम ओळखीचा वाटत असेल, भलेही ओळखीचा वाटत नसेल तर फक्त मेहनत घ्यायची तयार राहते, सर्व होऊ शकते. मग याच्यासाठी तुमचं काय राहते, तुम्ही जे टार्गेट ठेवलेलं आहे, टार्गेट तुमचं जे ठेवलेलं आहे त्या टार्गेट कडे तुम्ही का बरं वळलेलं आहे. जसं आता टार्गेट कडे जसं काही मुलांना असं वाटते नाही आपल्याला काय करायचं आहे, पोलीस भरती द्यायची आहे. समजा काही बऱ्याचशा महाराष्ट्रामधल्या विद्यार्थ्यांचं असं म्हणणं राहते की आपल्याला पोलीस भरती तयारी करायचं राहते. काही मुलांचं थोडंसं मोठं वालं एम राहते, त्यांचं असं म्हणणं राहते त्याच्यामध्ये का PSI ची तयारी करायची आत्तापासून. असे काही विद्यार्थी राहते नाही बा त्यांना असं वाटते UPSC ची तयारी करायची राहते. तुम्ही कोणत्याही गोष्टीची तयारी करू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं अभ्यासक्रमाच्या नंतर राहते इम्पॉर्टंट टार्गेट. जसं आता आपण एक साध्या मुद्द्यावर येऊ, पोलीस भरतीचं टार्गेट ठेवलाय. बरेचसे विद्यार्थी पोलीस भरती टार्गेट ठेवतात, त्याच्यामुळे आपण असं याच्यावर बोलू. आपण टार्गेट तुम्ही ठेवलं पोलीस भरतीचं, म्हणजे टार्गेट तुम्ही का बरं निवडलाय, तुम्हाला पोलीसच का बरं बनायचं आहे, याच्या मागचं तुमचं एम हे तुम्हाला समजलं पाहिजे. म्हणजेच काय, काही विद्यार्थ्यांना वाटते नाही सर आमच्या गावातल्या बरेचसे मुलं मुली हे पोलीसमध्ये लागले आहे, त्यांचीवाली इज्जत सुद्धा गावामध्ये खूप करतात, त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा पोलीस भरतीमध्ये लागायचं आहे, असं काही जणांचं होऊ शकते. किंवा काही जणांच्या घरचे सुद्धा पोलीस भरतीमध्ये लागले राहते, त्याच्यामुळे त्यांना वाटते आपण सुद्धा कशामध्ये लागायला पाहिजे, पोलीस भरती लागायला पाहिजे. असे विद्यार्थी राहते काही जण समजा याच्यामध्ये नाही सर पिक्चरमध्ये मूवीमध्ये आम्हाला भरपूर सारे असे पोलीसवाले दिसते का त्यांची लाईफ खूप चांगली राहते, खूप एन्जॉयमेंट होते, याच्यामुळे सुद्धा काही विद्यार्थ्यांचं एम राहते का पोलीस भरतीमध्ये आपण लागायला पाहिजे. समजला इथपर्यंत? चला मग आता तुम्ही जर पिक्चर पाहून जर या टार्गेटकडे आले असेल ते चुकीची गोष्ट आहे. काही जणांचं असं टार्गेट राहते नाही सर आम्हाला पैसा कमवायचा आहे, फक्त 12वीच्या बेसवर आम्हाला लागायचा आहे, त्याच्यामुळे आम्हाला पोलीस भरतीमध्ये लागायचं आहे, असे सुद्धा काही जणांचं राहते. पण लक्षात ठेवा, तुम्ही 3-4 गोष्टी जरी तुम्ही टार्गेट त्यावेळेला अनुषंगाने जरी आले असेल, पण जोपर्यंत तुमचं ध्येय एकदम मजबूत राहणार नाही तोपर्यंत तुम्ही याच्यामध्ये सक्सेस होऊ शकत नाही. मग सक्सेस होण्यासाठी काय काय करावं लागतं याच्या संदर्भात आपल्याला बोलायचं आहे. तुम्ही अभ्यासक्रम बघितला, तुमचं टार्गेट एम जे काय आहे ते जर सेट केलं आणि ते सुद्धा एकदम कसं पाहिजे, घट्ट मजबूत वालं तुमचं एम पाहिजे. अर्धवट असेल जर चला बा आमच्या मित्रमंडळी करत आहे म्हणून आम्ही आलो, आमच्या घरचे जबरदस्ती पाठवत आहे म्हणून ते आम्ही करणार आहोत, असं जर असेल तर तुम्ही या स्पर्धा परीक्षेमध्ये टिकू शकत नाही. कारण की लक्षात ठेवा, कॉम्पिटिशन खूप वाढणार आता भविष्यामध्ये. चला पुढचा मुद्दा आपल्याला बघायचा आहे, काय काय अजून करायला पाहिजे. तर बघा याच्यामध्ये आता तिसरा मुद्दा असा राहणार आहे, याच्यामध्ये जसं तुमचं एम सेट झाला आहे, मग ते एम सेट केल्याच्या नंतर तुम्हाला एमच्या मागे लागता लागता, टार्गेटच्या मागे लागता लागता अचिव्हमेंट कशी करायला पाहिजे, म्हणजेच काय तुमचं ध्येय कसं तुम्हाला साध्य करायचं आहे, त्याच्यामध्ये स्वतः सेल्फ स्टडी करून काय करून? सेल्फ स्टडी करून तुम्हाला तुमचं टार्गेट अचीव करायचं आहे का, हे पहिला मुद्दा राहणार आहे. का आपले भाऊ बहीण जसं आपल्याला सांगेल त्या पद्धतीने आपल्याला वागायचं आहे का, किंवा आपल्याला एखादा क्लास जॉईन करावा लागेल का, हा एक महत्वाचा मुद्दा राहणार आहे. कशामध्ये स्पर्धा परीक्षेकडे वळायचं असेल तर दोन तुमच्याकडे पॉइंट राहणार. एक राहणार सेल्फ स्टडी करून, दुसरा राहणार आहे कोणतेही समजा तुमच्या गावाकडे सर्वात चांगले वाले क्लास जिथं असेल तुम्ही ते जॉईन करू शकता. दोन मुद्दे आहेत. मग सेल्फ स्टडी करून सुद्धा तुम्ही अचिव्हमेंट घेऊ शकता का, आणि क्लास केल्यानं काय फरक पडत असते का, याच्याबद्दल आपल्याला काय करायचं आहे, बोलायचं आहे. तर बघा आता विद्यार्थी मित्रांनो, जसं मी तुम्हाला एक वाक्य सांगत आहे, 1000 विद्यार्थ्यापैकी काय वाक्य बोललं होतं याच्यामध्ये, 1000 विद्यार्थ्यापैकी एक विद्यार्थी हा सेल्फ स्टडी करून लागू शकते. किती विद्यार्थी? 1000 विद्यार्थ्यामधून एक विद्यार्थी सेल्फ स्टडी करू लागते, म्हणजे करून लागू शकते. पण त्या विद्यार्थ्यामध्ये क्वालिटी अशी राहते, हा जो एक विद्यार्थी आहे क्वालिटी अशी राहते का तो 5वी पासून तर 10वी पर्यंत टॉप राहते, 10वी मध्ये सुद्धा सर्व विद्यार्थ्यांमधून टॉप राहते त्याच्या कॉलेजमधून, शाळेमधून, 12वी मधून सुद्धा तो टॉपर राहते त्याच्या क्लासमधून, याच्यामध्ये, आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तो अग्रेसर असणारा विद्यार्थी असा राहू शकतो तो का 1000 विद्यार्थ्यांमधून तो व्यक्ती असा एकमेव राहणार का तो स्वतः सेल्फ स्टडी करून तो लागू शकते. आता मग तुम्ही ठरवा का तुम्ही या एका विद्यार्थ्यासारखे आहे का. 5वी ते 10वी पर्यंत टॉपर, 12वी मध्ये टॉपर, आणि प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे खेळामध्ये सुद्धा अग्रेसर, अभ्यासामध्ये अग्रेसर, खोडकरपणामध्ये सुद्धा अग्रेसर पाहिजे. याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही अग्रेसर असेल तर तुम्ही हा वाला एक विद्यार्थी बनू शकता. आणि तुम्ही जर असे वाले विद्यार्थी, हा एक विद्यार्थी नसेल तर उरलेल्या 999 पैकी विद्यार्थी, जसं तुम्हाला हे जे सांगितलं ऑप्शन दुसरं क्लास करून, मग आता जर समजा लक्षात ठेवा, क्लास करणारे 1000 विद्यार्थी असेल कोणत्याही शहरामध्ये, आपण आपल्या क्लासबद्दल काही बोलत नाही किंवा लोकांच्या क्लासबद्दल असं अजिबात बोलत नाही आहोत. कोणताही विद्यार्थी ज्यांना चांगलं मार्गदर्शन जर मिळालं, आता समजा एखाद्या क्लासमध्ये 1000 विद्यार्थी आले असेल तर या 1000 विद्यार्थ्यापैकी 200 विद्यार्थी मिनिमम लागू शकतात चांगला क्लास असेल तर. आता बघा, जसं तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा एक चॅप्टर राहत असते संभाव्यता नावाचं, तर आता इथे तुम्हाला सांगितलं आहे 1000 पैकी एक विद्यार्थी सेल्फ स्टडी करून लागत असते. या सेल्फ स्टडी करणाऱ्या विद्यार्थ्याचा तुम्ही मोटिवेटचे व्हिडिओ पाहू पाहू नाही आम्ही कोणताच क्लास केलेला नाहीये, आम्ही कुठंच काही केलेलं नाहीये, स्वतः घरी राहून आम्ही गरिबीतून आलेला, स्वतः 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 करता करता आजपर्यंत इथं पोहोचलो आहोत, या ध्येय आम्ही हे गाठलेलं आहे. असे जे विद्यार्थी राहते ते फक्त एकच विद्यार्थी राहू शकते.
मग आता लक्षात ठेवा, तुम्हाला जसं मी सांगितलं क्लासमध्ये 1000 विद्यार्थी असेल, 1000 विद्यार्थ्यांपैकी 200 विद्यार्थी पटापट लागू शकतात. आणि असे काही विद्यार्थी राहते, नाही सर भले आम्ही 10वी 12वी मध्ये टॉपर नव्हतो पण तरी सुद्धा सेल्फ स्टडी करून लागलेला आहो. यांचे सुद्धा तुम्ही मोटिवेट वाले व्हिडिओ बघितले असेल, मोटिवेशन करणारे. मग आता लक्षात ठेवा, तुम्हाला मोटिवेशन करणारे व्हिडिओ तुम्ही बघत जर असेल, जे सेल्फ स्टडी करून लागलेले विद्यार्थी आहे त्यांना लागण्यासाठी कालावधी किती लागला आहे, त्यांचा या स्वतः सेल्फ स्टडी करण्यामुळे किती वेळ गेला ते पहिल्यांदा तुम्ही माहिती काढा. का ते विद्यार्थी खरोखर कधीच सांगू शकत नाही, कारण त्यांचा सेल्फ स्टडी करता करता मिनिमम 10 वर्ष याच्यामध्ये चालले जातात. किती वर्ष? 10 वर्ष. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे सेल्फ स्टडीकडे जाण्याची गरज नाही आहे. जर जे टॉपरच आहे प्रत्येक याच्यामध्ये त्यांनी स्वतः सेल्फ स्टडी केली तरी चालते, काही बिघडत नाही. पण ज्यांना असं वाटतं नाही सर आपण मीडियम लेवलचे विद्यार्थी, आपल्याला कमी दिवसामध्ये लागायचं आहे, तर कमी दिवसामध्ये लागायचं असेल तर एकच पर्याय, ते म्हणजे क्लासेस जॉईन करा. तुमच्या शहरामध्ये जिथे क्लास असेल त्या त्या क्लासचा तुम्ही काय करू शकता, आधार घेऊ शकता. म्हणजे जर तुम्ही सेल्फ स्टडी केली तर 10 वर्षामध्ये तुमचा सक्सेस मिळू शकता. क्लास लावून जर व्यवस्थित अभ्यास केला तर भरपूर झालं तुम्हाला 1.5 वर्ष ते 2 वर्ष नवीन विद्यार्थ्यासाठी 1.5 ते किती 2 वर्षामध्ये तुमचं एम तुम्ही टार्गेट करू शकता, अचीव करू शकता. त्याला साध्यामध्ये तुमचं याच्यामध्ये तुमचं जे ध्येय आहे ते खरोखर अस्तित्वामध्ये उतरू शकता. पण काय मेहनत घ्यावी लागेल. मेहनत घेण्यासाठी काय करावं लागेल, 1.5-2 वर्ष, त्या 1.5-2 वर्षापैकी कमीत कमी 1 वर्ष तुम्हाला काय करावं लागेल, क्लास करावा लागेल, तसं मार्गदर्शन घ्यावं लागेल. मार्गदर्शन घेतल्यानं होत नाही, मग क्लास करायचा त्यासाठी घरच्यांनी सुद्धा थोडाफार पैसा खर्च करायला पाहिजे. बिना खर्चाशिवाय गव्हर्नमेंट जॉब भेटू शकत नाही. आता बघा इथे 200 विद्यार्थी सांगितलं, इथे 1 विद्यार्थी सांगितला, दोन्ही याच्यामध्ये सक्सेस आहे. पण इथं रेशिओ बघा, इकडला रेशिओ बघा, सक्सेस होण्याचे चान्सेस कुठे जास्त आहे. सो तुम्ही याच्यामध्ये निवडू शकता. 2-3 पॉईंट सांगितले तुम्हाला मी. पहिला सांगितला अभ्यासक्रम निवडा, दुसरा पॉईंट सांगितला टार्गेट निवडा, तिसरा पॉईंट हे टार्गेट तुम्हाला आता जर साध्य करायचं असेल तर काय करायला पाहिजे, एक तर तुम्ही सेल्फ स्टडी करू शकता किंवा दुसरा पर्याय म्हणजे कोणता, क्लास जॉईन करू शकता. चला बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हे समजलं असेल, आता काही विद्यार्थी निवडलं असेल त्यामध्ये सेल्फ स्टडी आणि दुसरा पर्याय म्हणजे कोणता, क्लास. मग आता तुमचा मेन मुद्दा आपला पॉईंट जो आहे कोणता, 10वी 12वी नंतर काय करायला पाहिजे. चला अजून आता आपल्या त्याच मुद्द्यावर यायचं आहे. जसं तुम्ही निवडलं असेल याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये उतरायचं आहे. मग स्पर्धा परीक्षेमध्ये सुरुवात करायची असेल तर हे 3 महत्वाचे मुद्दे तुम्ही ठरले असाल तुमचेवाले, नाही बा आपल्याला काय करायचं आहे, सर्व गोष्टी आतापर्यंत आपण पूर्ण माहिती काढलेली आहे. मग आता याच्या पुढे काय करायला पाहिजे. आता काही जणांचं असं राहते आम्हाला सेल्फ स्टडी करायची असेल आता काय करायला पाहिजे. मग सेल्फ स्टडी करून जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर त्यांनी काय करा, बीए मध्ये प्रवेश घेतल्याच्या नंतर रेग्युलर कॉलेज करा.
रेग्युलर म्हणजे काय, first year, second year, final यांच्यावाले पूर्णच्या पूर्ण क्लास तुम्हाला अटेंड करावेच लागेल. जे तुम्ही तुमच्या कॉलेजमधून शिकणार आहे तेच तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये मिळणार आहे. पण कॉलेजमधलं ज्ञान वेगळं आणि स्पर्धा परीक्षेमधलं ज्ञान वेगळं, याच्यामध्ये दोघांमध्ये सुद्धा बराचसा फरक आहे. समजलं इथपर्यंत मुद्दा? चला मग ज्यांना वाटते आपल्याला काय करायचं आहे, स्पर्धा परीक्षेचे क्लास करायचे आहे आणि स्पर्धा परीक्षेचा क्लास करता करता आम्हाला कॉलेज करायचं आहे, ते पॉसिबल आहे का? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं आहे, स्पर्धा परीक्षेचा तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तुम्ही BSc, BCom वगैरे करू शकत नाही, कारण त्यांचे सुद्धा वेगळे सेपरेट क्लासेस राहते, कोचिंग राहते, त्याच्यामुळे तुम्ही इकडे वेळ देऊ शकत नाही. भले तुम्ही BA ला ऍडमिशन घेतली आहे, आता बरेचसे विद्यार्थी म्हणतात नाही सर आम्हाला काय करायचं आहे, BA ला ऍडमिशन कॉलेजमध्ये रेग्युलरमध्ये करायचं आहे आणि क्लास सुद्धा करायचा आहे, ते पॉसिबल नाही आहे. का बरं पॉसिबल नाही आहे? कारण आता पॅटर्न चेंज झालेला आहे. आधी कसं होतं, दरवर्षी म्हणजे 12 महिन्यानंतर 11 महिन्यानंतर एक्झाम व्हायची किंवा 10 महिन्यानंतर एक्झाम व्हायची कॉलेजची, पण आता तसं राहिलेलं नाही आहे. सेमिस्टर पॅटर्न आलाय, त्याच्यामुळे तुमची एक्झाम 3-4 महिन्यामधूनच पुन्हा येते. मधात तुमच्यावाले असाइनमेंट राहते, ते सबमिट करणं आहे, प्रॅक्टिकल राहते. या गोष्टीमुळे तुम्ही जर रेग्युलर कॉलेज करत असेल तर तुम्हाला वेळ भेटणार नाही. मग तुम्हाला क्लास करून जर व्यवस्थित स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल तर एकच पर्याय, BA ला ऍडमिशन घेतल्याच्या नंतर तुम्ही मुक्त विद्यापीठामध्ये ऍडमिशन केलं ते कधीही तुमचं सक्सेस मिळवून देण्याचा मेन मुद्दा राहणार आहे. मग आता तुम्ही म्हणसाल मुक्त विद्यापीठामध्ये ऍडमिशन केलं तर आम्हाला कळणार काय? तर लक्षात ठेवा, स्पर्धा परीक्षेचा पॅटर्न चेंज होत आलेला आहे, प्रश्नाची लेवल वाढलेली आहे. मग ते प्रश्न येतात कुठून? मुक्त विद्यापीठाचे जे पुस्तक राहतात, काय वाक्य बोलतात समजून घ्या पहिल्यांदा. मुक्त विद्यापीठाचे जे पुस्तक राहतात त्याच पुस्तकामधले प्रश्न येत्या MPSCच्या काळामध्ये पोलीस भरतीच्या याच्यामध्ये विचारण्याची पद्धत सुरू झालेली आहे. म्हणजे प्लस पॉइंट म्हणजे तुम्हाला आता भलेही तुम्ही BScचा अभ्यास करत असेल तरी सुद्धा तुम्हाला जर MPSC करायची असेल तर मुक्त विद्यापीठात तुम्हाला पुस्तकं वाचावं लागते. मग दोन दोन याचा अभ्यास करता करता कशाला एवढा फालतूच्या गोष्टीमध्ये मागं लागण्यापेक्षा सरळ सरळ BA ला ऍडमिशन घ्या, ते सुद्धा कोणत्याच्यामधून, मुक्त विद्यापीठामधून ऍडमिशन घेऊन घ्या. त्याचाच तुम्ही अभ्यास पुस्तक घेऊन अभ्यास करत राहा, जेणेकरून भले तुम्ही सेल्फ स्टडी करा किंवा काही करा, MPSC ला सुद्धा तयारी होत जाते, पोलीस भरती, तलाठी, लिपिक सर्व गोष्टी तुमच्या नजरेखालून व्यवस्थित पार होते. जेणेकरून जे नवीन विद्यार्थी आहे त्यांना लवकरात लवकर यश मिळो याच्या अनुषंगाने आपण ही वाली माहिती दिलेली आहे. कारण बऱ्याच जणांना माहित राहत नाही पुढे करायला काय पाहिजे. आता कसं झालं याच्यामध्ये प्रत्येक गोष्टी आपण याच्यामध्ये मुलांवर डिपेंड करते, त्यांना टार्गेट कोणतं ठेवलाय त्याच्यानुसार आपण त्याला गायडन्स करू शकतो.
काही जणांना वाटते नाही सर आम्हाला काय करायचं आहे, फक्त आम्हाला PSI ची तयारी करायची आहे, बाकीचं आम्हाला काहीच करायचं नाही, मग त्यांनी काय काय करायला पाहिजे, असं प्रत्येक गोष्टीचं वेगवेगळं थोडंसं मार्गदर्शन राहते. माझ्यासाठी काय करावं लागते, तुमच्या शहरामध्ये जे अनुभवी शिक्षक आहे त्यांचं थोडंसं मार्गदर्शन घ्या. ज्यांना वाटते नाही बा मला माझ्याबद्दल थोडंसं मला माझ्याकडून मार्गदर्शन पाहिजे असेल त्यांनी मला संपर्क करू शकता. जर मी फोन कदाचित उचलला नाही तर मला व्हॉट्सअपवर सुद्धा तुम्ही मेसेज करू शकता. ज्यांना वाटते नाही सर आम्हाला तुमच्याकडूनच मार्गदर्शन पाहिजे आणि तुमच्याकडेच क्लास जॉईन करायचा आहे, तशा विद्यार्थ्यांनी मी सांगितलं आहे फक्त आपल्याला 10वी आणि 12वी वाले विद्यार्थ्याची निवड करायची आहे. फक्त 40 विद्यार्थ्याची आपली ही बॅच राहते. नवीन बॅच तुम्हाला सांगितलं आहे 3 जून पासून आपली चालू होणार आहे. त्याच्यामुळे कोणाच्या घरच्यावाले नवीन विद्यार्थी असेल त्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल आत्तापासूनच एक वर्ष द्यायचं, फक्त एका वर्षामध्ये तुमचा पूर्ण सिलेबस कंप्लीट होणार. ऑल सब्जेक्ट तुम्हाला एकाच याच्यामध्ये शिकवल्या जाईल. जवळपास आपली बॅच किती तास राहते याच्यामध्ये 4 तासाची बॅच राहते. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटते नाही सर आम्हाला PSI द्यायची आहे, पोलीस भरती द्यायची आहे, तर आम्हाला ग्राउंड सुद्धा पाहिजे, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण क्लास आणि ग्राउंड या दोन्ही गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यामुळे बघा आता व्हिडिओ तुम्हाला समजला असेल थोडाफार, थोडा क्लासचा सुद्धा प्रचार केला, पण जे नवीन विद्यार्थी आहे त्यांनी अभ्यासक्रमाची सुरुवात कशा पद्धतीने करायला पाहिजे, टार्गेट कसं, गोल म्हणजे तुमचं जे एम आहे ते ठरवण्यासाठी तुमचा महत्वाचा मुद्दा राहते सिलेबस. सिलेबस तुमच्याकडून जर हँडल होत असेल तरच स्पर्धा परीक्षेकडे उतरा, अन्यथा मग बाकीचं तुम्ही व्यवसाय जर करायचा असेल तुम्हाला तर ITI सुद्धा तुम्ही करू शकता. 10वीच्या नंतर 12वीच्या नंतर तुम्ही तिकडे प्रवेश घेऊ शकता व्यवसायाकडे किंवा प्रायव्हेट जॉब करायचा असेल तर. जर तुम्हाला फक्त स्पर्धा परीक्षा लागून जर याच्या मार्फतच समजा तुम्हाला सरकारी नोकरी करायची असेल तर बाकीच्या सर्व गोष्टी सोडून द्या. सरळ सरळ मी ज्या आतापर्यंत गोष्टी बोललेलो आहोत त्याचा थोडासा विचार करा. तुमच्या घरच्यांना सुद्धा हा व्हिडिओ दाखवा, जेणेकरून त्यांना थोडंफार याच्याबद्दल कळेल. कळल्याच्या नंतर तुमच्या मर्जीप्रमाणे ते वागू शकतात. समजलं इथपर्यंत? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला आपल्याला जास्त मोठा करायचा नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आत्ता सांगा तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर पटापट सर्वांनी काय करा, व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे त्या तुम्ही कमेंट मार्फत मला कळू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर बघा आता कमेंट्समध्ये असं टाका, आणि व्हिडिओ आवडला नसेल तर का बरं आवडला नाही तसं सुद्धा सांगा, जेणेकरून मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करू शकतो. ठीक आहे, चला बघा विद्यार्थी मित्रांनो, भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.